पैसे भरले असतील तर लोकसभेचे बी पैसे भरा मग थोडं. लोकसभेला जे तुम्हाला यश प्राप्त झालं त्या टायमाला जे काय फुगड्या खेळत होते ना, जे काय लाडू भरत होते, त्यांनी बी आता पैसे भरले पाहिजे ना. म्हणजे जिंकले तर फुगड्या खेळायच्या, टाळ्या वाजवायच्या, बोंब मारायच्या आणि हारले तर रडत बसायचं. आणि आता मग मोजणी काय? त्यांनी आता हे सगळे ई व्ही एमच्या बाबतीमध्ये ना त्यांनी मोर्चे वोर्चे काढले पाहिजेत. किती प्रतिसाद मिळतो लोकांना एकदा कळू तर द्या. आता हे घरोघरी जाणार आहेत, घरोघरी जायची लायकीसुद्धा यांची राहिलेली नाही. यांनी मोर्चे काढावे, हिंमत असेल तर त्यांनी ह्या सगळ्या आंदोलनाचा आंदोलन उभं करावं आणि त्यांनी मोर्चे काढावेत आणि त्यावेळेला लोकांना लोक यांना किती प्रतिसाद देतात हे त्यांना लक्षात येईल.
या आंदोलनाचं नेतृत्व उद्धव ठाकरे पण करण्याची शक्यता आहे.
उद्धव ठाकरे असे काम करत नसतात. उद्धव ठाकरे आदेश देत असतात, तुम्ही तुम लढो हम देखेंगे.
बरं, तुम्ही खूप वेळा अनेक भविष्यवाणी केल्या, आता एक शेवटची भविष्यवाणी, उद्धव ठाकरेंच्या सोबत राहतील का?
उद्धव साहेब आता मला वाटतं काही काळ पक्ष बंद करून ठेवतील.
बरं, ते एका काँग्रेस आमदाराने नाना पटोलेवर आरोप केला की नाना पटोलेंनी भाजपचं काम केलं.
का उबाठा गटाने नाही केलं का? उबाठा गटाने बी आमचं काम केलेलं आहे, काँग्रेसने बी केलेलं आहे आणि राष्ट्रवादीने पण केलेलं आहे.
हम्म.
म्हणून कोणी कोणी काम केलं याची यादी जर पाहिजे असेल तर त्या माहितीच्या नेत्यांकडे विचारा, ते तुम्हाला स सविस्तर देतील.
बरं, गेम चेंजर ठरलेली लाडकी बहिणीत काही निकषमध्ये बदल होणार आहे का? आणि एकवीसशे ऐवजी तुर्तास पंधराशे रुपये दिले जात आहेत आणि यात काही निकष असे आहे की महिलांच्या घरोघरी जाऊन पडताळणी होणार, अशा सगळ्या चर्चा सुरू आहे.
जे पात्र आहेत त्यांना आता रेग्युलरली पैसे मिळतील. पंधराशेचे एकवीसशे करण्यासंदर्भामध्ये मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर येणारं पहिलं जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये एकवीसशे करण्याचा प्रस्ताव घेण्याचा सरकारचा मनोदय आहे आणि तेव्हा तेव्हापासून त्यांना एकवीसशे मिळतील असा एक एकंदरीत अंदाज आहे.
चल,
वक्फ बोर्ड जे आहे ते वक्फ बोर्डला निधी दिल्याचा एक जी आर काढण्यात आला आहे.
अरे ते आता
बैठो बैठो होत आहे.
नाही नाही.
मग त्यात काय वावगं गैर काय? वक्फ बोर्डला पैसे देणे हे गैर नाही आहे.
नाही, पण अधिकाऱ्यांनी काढला परस्पर,
त्या पैशाचा वापर त्याच्या पैशाचा वापर इतर कामाला जर होत असेल तर त्यांना त्यांना आमचा विरोध राहील.
पण परस्पर मंत्र्यांना माहिती न होऊ देता किंवा आचारसंहिता कालावधीमध्ये अधिकाऱ्यांनी स्वतःच्या मनाने काढलेला तो जी आर आहे.
मनाने काढला असेल तर त्यांच्यावर कारवाई निश्चित होईल.
अ, मंत्रिपदासाठी लॉबिंगचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय अशी माहिती मिळते.
मंत्रिपदासाठी प्रत्येकजण इच्छुक असतात. आपापल्या पद्धतीने मग आपल्या नेत्यांकडे जाणं, चार कार्यकर्ते पाठवणं, निवेदन देणं, हे सर्व प्रकार प पूर्वीपासून घडत आलेले आहेत. परंतु जे नेते असतात ते या गोष्टीला सिरियस घेत नाहीत. ज्याची नियुक्ती करायची किंवा ज्याचं वर्णी लावायची तो नेत्याचा अधिकार असताना ते बजावतात.
अ, संयुक्त महाराष्ट्र स्मृती दालन उभारण्यात आले, मात्र त्याची परिस्थिती अवस्था दयनीय आहे.
सगळ्या दयनीय अवस्था आता फिटल्या जातील. सगळं जे काही कालावधी होता या कालावधीमध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये जास्त लक्ष होतं. आता ही दालनाचं सुद्धा काम होईल आणि महापौर निवासस्थानी जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं संग्रहालय किंवा तिथं जे त्यांचं आर्ट गॅलरी जे आहे तिथं ती सुद्धा पूर्णत्वात येईल. सहा महिन्यामध्ये त्याचंसुद्धा लोकार्पण केलं जाईल.
विधानसभा निवडणूक.